Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवी मुंबईत महापालिकेचा नागरिकांच्या जीवाशी खेळ. नवी मुंबईतील सानपाडा जुईनगर सर्व्हिस रस्ता मागील दोन महिन्यांपासून खोदून ठेवला असून यावर कोणतेही काम सुरू होत नसल्याचा आरोप येथील नागरिक करत आहेत. अनेक वेळा या ठिकाणी छोटे अपघात झाले असून पालिकेला हा रस्ता दुरुस्त करायचा नव्हता तर खोदण्याची घाई कशासाठी केली असा सवालही नागरिक विचारत आहेत. या खोदलेल्या रस्त्यात पाण्याचे तलाव निर्माण झाले असून जर ये जा करणाऱ्या प्रवाशांची गाडीचा तोल गेल्यास मोठा अपघात होऊन जीव जाण्याची शक्यता आहे. अनेक तक्रारी करूनही पालिकेचे प्रशासन आणि संबंधित ठेकेदार याकडे दुर्लक्ष देत नसल्याचे दिसत आहे. यामुळे पालिका अधिकारी नक्की कोणत्या धुंदीत आहेत असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
नक्कीच दोन महिने झाले आम्ही इथून येतो येतो जातो गाडी घेऊन. पूर्ण अ, रोड खराब झालेला आहे, पाणी साठलेलं आहे. ते कधी लवकरात लवकर काम करणार महानगरपालिका? बघा ना किती रोडची अवस्था खराब आहे. येता जाताना कोण पडलं, काय झालं, ॲक्सिडेंट झालं तर काय कसं काय करणार? महानगरपालिका ह्याच्याकडे कधी लक्ष देणार? आणि आमची काय अवस्था या रोडमुळे झाली आहे. गाडी जात येता जाता गाडी घेऊन येता येत नाही आता, अशी अवस्था झालेली आहे.
तुमची मागणी काय आहे महापालिकेत?
म- महानगरपालिकेकडे आमची एवढीच मागणी आहे की महानगरपालिकेने लवकरात लवकर हा रस्ता बनवावा आणि त्वरित ल- लक्ष द्यावं त्याच्याकडे, हीच आमची मागणी आहे.
तुमचं नाव?
माझं नाव धनंजय.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.